नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत. पाहूयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. अमेरिकेने जागतिक व्यापार संघटनेला कळवले की स्टील आणि ॲल्युमिनियमवर शुल्क लादण्याचा निर्णय राष्ट्रीय सुरक्षेच्या कारणास्तव घेण्यात आलाय आणि तो सुरक्षा उपाय म्हणून मानला जाऊ नये, असं एका पत्रकात म्हटलंय. अकरा एप्रिल रोजी भारतानं अमेरिकेसोबत केलेल्या डब्ल्यू टी ओच्या सेफगार्ड्स कराराअंतर्गत सल्लामसलत करण्याची विनंती केल्यानंतर अमेरिकेने हा प्रतिसाद जागतिक व्यापार संघटनेसोबत शेअर केलाय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिका आणि चीनमधील जशास तसे शुल्कवाढीचा शेवट होण्याची शक्यता दर्शवली आहे, ज्यामुळे बाजारपेठांना धक्का बसला असून सोशल मीडिया प्लॅटफॉर्म टिकटॉकच्या भवितव्यावरील करारासाठी वाट पाहावी लागू शकते. ट्रॉपिक एअरचं एक छोटं विमान चौदा प्रवाशांना घेऊन जात असताना यावेळी एका अमेरिकन प्रवाशानं अचानक चाकूचा धाक दाखवत विमान हवेत असताना विमानाचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला. त्याने तीन प्रवाशांवर हल्लाही केला, यात ते जखमी झाले. मात्र यानंतर विमानातील एका परवानाधारक बंदूक बाळगणाऱ्या प्रवाशानं हल्लेखोरावर गोळी झाडली आहे. भारतीय पुरातत्व सर्वेक्षणने जाहीर केले की जागतिक स्तरावर साजरा होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्मारके आणि स्थळे दिनानिमित्त भारतातील ए एस I स्मारकांना भेट देण्यासाठी कोणतेही शुल्क आकारले जाणार नाहीये. प्रवेश शुल्क माफ करून ए एस I आपल्या बांधलेल्या वारशाचं संवर्धन आणि व्यवस्थापनाचं महत्त्व आणि आपला वारसा जपण्यात प्रोत्साहन देण्याची आशा करते, असे एका प्रेस नोटमध्ये म्हटलंय. I T C लिमिटेडने सांगितले की त्यांनी चोवीस मंत्र ऑर्गॅनिक ब्रँड अंतर्गत सेंद्रिय पॅकेज फूड उत्पादनांच्या निर्मिती आणि विक्रीच्या व्यवसायात गुंतलेली भारतीय कंपनी स्त्रेस्ता नॅचरल बायोप्रोडक्ट्स प्रायव्हेट लिमिटेडच्या शंभर टक्के भाग भांडवलासाठी चारशे बहात्तर कोटी रुपयांचा शेअर खरेदी करार केलाय. येमेनच्या हुती बंडखोरांच्या ताब्यात असलेल्या रास इसा तेल बंदराला लक्ष्य करून अमेरिकेने केलेल्या हवाई हल्ल्यात वीस जण ठार आणि पन्नास जण जखमी झालेत, असे एका गटानं सकाळी सांगितलंय. अमृतसरच्या सीमावर्ती भागात व्यापक शोध मोहिमेनंतर बी एस एफ आणि पंजाब पोलिसांनी चौदा मॅगझिनसह सहा पिस्तूल जप्त केल्या असून संयुक्त शोध मोहिमेत पिवळ्या रंगाच्या चिकट टेपनं गुंडाळलेले एक मोठे पॅकेट सापडले, ज्याला धातूच्या वायरची रिंग जोडलेली होती, असे बी एस एफच्या प्रवक्त्यांनी सांगितले. केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी नवी दिल्लीत गोड्या पाण्यातील जैवविविधतेच्या संवर्धनासाठी एक डिजिटल प्लॅटफॉर्म सुरू केलाय. त्यानंतर त्यांनी राष्ट्रीय स्वच्छ गंगा अभियानांतर्गत भारतीय वन्यजीव संस्थेच्या विविध प्रकल्पांच्या आढावा बैठकीचं अध्यक्षस्थान भूषवलंय.
फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट इंडिया आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांनी मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायदा आणि त्याअंतर्गत तयार करण्यात आलेल्या नियमांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी एकत्रित प्रयत्नांचा भाग म्हणून सामंजस्य करार केलाय. पश्चिम बंगालमध्ये नोकरी गमावलेल्या शिक्षक उमेदवारांना सर्वोच्च न्यायालयानं मोठा दिलासा दिला असून सीबीआयने कलंकित नसल्याचा शेरा मारलेल्या पण नोकरी गमावलेल्या शिक्षकांना काम करण्यासाठी न्यायालयानं एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. अशा शिक्षकांना आता एकतीस डिसेंबरपर्यंत काम करता येणार आहे. तोपर्यंत नवी भरती प्रक्रिया पूर्ण करण्याची अट न्यायालयानं ठेवली आहे. भारत चोवीस ते सव्वीस एप्रिल दरम्यान मुंबईतील बॉम्बे एक्झिबिशन सेंटर इथं इंडिया स्टील दोन हजार पंचवीस या सर्वात मोठ्या आंतरराष्ट्रीय स्टील कार्यक्रमाचं आयोजन करणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी या कार्यक्रमाचं उद्घाटन करणार आहेत. जगातील सर्वोत्तम रुग्णालयांच्या दोन हजार चोवीस वर्षाच्या क्रमवारीत नवी दिल्लीतील अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था अर्थात एम्सने जागतिक क्रमवारीत सर्वोत्तम रुग्णालय म्हणून सत्त्याण्णववं स्थान पटकावले. न्यूजवीक आणि स्टेटिस्टा या संस्थांनी जगभरातील दोन हजार चारशे रुग्णालयांच्या केलेल्या सर्वेक्षणानंतर ही क्रमवारी जाहीर करण्यात आली आहे. अक्षय कुमारचा बहुप्रतीक्षित courtroom drama Kesari chapter two हा चित्रपट भारतात प्रदर्शित झाला असून हा चित्रपट अक्षय कुमारच्या फ्लॉप चित्रपटाचं ग्रहण संपवेल असं दिसतंय. चित्रपटानं आगाऊ बुकिंगमध्ये दोन कोटी रुपयांची कमाई केली आहे. केसरी चॅप्टर टू हा एकोणीसशे एकोणीसच्या जालियनवाला बाग हत्याकांडानंतर ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध न्यायालयात लढा देणारे बॅरिस्टर सी शंकरन नायर यांच्या जीवनावर आधारित आहे. पॅरिस ऑलिम्पियन रैझा ढिल्लो हिनं पेरूच्या लिमा येथे झालेल्या I S S F world कपमध्ये महिलांच्या स्कीट प्रकारात उत्कृष्ट कामगिरी करत पाचवे स्थान पटकावले. भारतीय महिला हॉकीपटू वंदना कटारिया हिनं आंतरराष्ट्रीय हॉकीमधून निवृत्ती घेतल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून मिळालेल्या वैयक्तिक पत्रासाठी मनापासून आभार मानले. पंतप्रधानांकडून मिळालेला हा सन्मान माझ्यासाठी अभिमानाचा क्षण आहे, असे हॉकीपटू वंदना कटारिया हिनं व्यक्त केलंय. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.